नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, पुण्यापासून अंदाजे साठ ते सत्तर किलोमीटरच्या अंतरावरती डांबरी रोड टच काळीभोर बागायत शेतजमीन विकण्यासाठी आलेली आहे. या शेतजमिनीमध्ये मोठी दगडी जुनी विहीर आहे. त्या विहिरीला भरपूर पाणी असतं, त्यामुळे शेती करण्याच्या दृष्टिकोनातून आजची प्रॉपर्टी एक नंबर आहे. या जमिनीची माहिती पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्याहीपेक्षा अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियोजित पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बातम्या तुम्ही आम्ही बरेचसे लोक ऑनलाईन यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, विविध न्यूजपेपरच्या माध्यमातून, वर्तमानपत्रांच्या माध्यमातून तुम्ही घरी बसल्या बसल्या या बातम्या एअरपोर्टच्या ऐकत असाल, पाहत असाल. त्यामुळे लोक आता पुरंदर एअरपोर्टच्या आसपास जागा जमिनी शोधत आहेत, प्लॉट शोधत आहेत. पण आता तुम्हाला कमी रेटमध्ये जागा जमीन मिळणं या ठिकाणी अवघड होऊन गेलेलं आहे, कारण की याच्यापुढे रेट असतील शेतकऱ्यांचे आणि ती जमीन आपल्याकडे बजेट असेल तर घ्यायचा की नाही हा आपला प्रश्न असणार आहे. कारण की मित्रांनो, ज्यावेळेस लोकांना या गोष्टी तळ्यात मळ्यात वाटत होत्या त्यावेळेस लोकांनी या ठिकाणी जमिनी घेऊन ठेवला. ज्यांनी जमिनी घेऊन ठेवल्या दोन हजार दहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा साली, त्या लोकांची आज चांदीच चांदी आहे. भविष्यामध्ये त्यांचे रेट हे आकाशाला भिडत जातील. म्हणून एअरपोर्टच्या जवळ लोक आता जागा जमिनी सर्च करायला चाललेले आहेत, प्लॉट शोधत आहेत. तर मित्रांनो, हे एअरपोर्ट मोठं एअरपोर्ट आहे आणि आजची जमीन याच पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळापासून काही मिनिटांच्या अंतरावरती विकण्यासाठी आलेली आहे. तर चला बघूया ही शेतजमीन कुठे आहे, काय बजेटमध्ये तुम्हाला मिळते. पुण्यापासून अंदाजे साठ ते सत्तर किलोमीटरच्या अंतरावरती चांगल्या लोकेशनला ही बागायत शेतजमीन विकण्यासाठी आलेली आहे. या जमिनीमध्ये तुम्हाला जुनी दगडी विहीर मिळणार आहे. विहीर तुम्ही पाहू शकता, मोठी आणि प्रशस्त ही दगडी विहीर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. ही जमीन पूर्णपणे टेबल प्लॉट असून काळी भोर बागायत शेतजमीन आहे. या जमिनीमध्ये तुम्ही उत्कृष्ट दर्जाचं पीक घेऊ शकता, चांगली पिके घेऊ शकता आणि ही जी जमीन आहे ती डांबरी रोड टच आहे. या जमिनीकडे येताना रस्त्याच्या दोन्ही बाजूनी तुम्हाला वाड्या वस्त्या पाहायला मिळतील, छोटी छोटी गावं पाहायला मिळतील आणि ही जमीन आता आपण पाहण्यासाठी चाललेलो आहोत. तर लक्षात घ्या, याच रस्त्याने सरळ गेल्यानंतर हा जो मेन डांबरी रस्ता आहे याच रस्त्याला रोड टच आजची ही बागायत शेतजमीन विकण्यासाठी आलेली आहे. ही शेतजमीन चार एकर अकरा गुंठे असून चांगल्या लोकेशनला तुम्हाला मिळते. शेती करण्यासाठी आजची जमीन एक नंबर आहे आणि डांबरी रोड टच आहे, पूर्णपणे टेबल प्लॉट आहे. या जमिनीमध्ये विविध प्रकारची काही पिकं घेतलेली तुम्हाला पाहायला मिळतील. पलीकडे बाजरी आहे, मध्ये काही नारळाची झाडं आहेत, या ठिकाणी सुद्धा एक पीक घेतलेलं आहे. त्याचबरोबर काही क्षेत्र या जमिनीमधलं मोकळं सुद्धा आहे. तर तुम्हाला खास शेती करण्याची आवड असेल तर या ठिकाणी आजची ही बागायत शेत जमीन एक नंबर असणार आहे. मित्रांनो, ही जमीन चांगल्या लोकेशनला आहे आणि चांगल्या किमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला ही जमीन मिळते. तर लक्षात घ्या, ही जमीन पूर्णपणे टेबल प्लॉट पाहायला मिळेल. काळी भोर बागायत शेत जमीन आहे आणि या जमिनीचं जे फ्रंटेज आहे ते जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे फुटाचा फ्रंट या ठिकाणी तुम्हाला मिळतोय. विचार करा, आजकाल काय होतंय, वाटण्या झाल्यामुळे जागा जमिनीचं फ्रंटेज कमी होत चाललंय, पण या ठिकाणी जो फ्रंट तुम्हाला मिळतोय तो मोठा प्रशस्त मिळतोय. भरपूर पाणी या विहिरीला असतं, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी चांगलं पीक घेऊ शकता आणि उत्तमरित्या शेती करू शकता. तर मित्रांनो, पुण्यापासून अंदाजे एक साठ ते सत्तर किलोमीटरच्या अंतरावरती चांगल्या लोकेशनला आजची ही बागायत शेत जमीन विकण्यासाठी आलेली आहे. तुम्हाला ही जर जमीन आवडली असेल तर स्क्रीनवरील नंबरवरती त्वरित संपर्क साधा आणि लवकरात लवकर व्हिजिट करा, कारण जमीन आपल्याकडे विकायला आल्यानंतर ती जमीन जास्त काळ राहत नाही. म्हणून लवकरात लवकर व्हिजिट करा, या जमिनीचे मालक व्हा. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.